नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेती बाजार या चॅनलमध्ये मी श्रीकांत शेलवंत आपलं सहर्ष स्वागत करीत आहे. दिनांक 30 May 2024, वार गुरुवार, gultekadi market yard Pune या ठिकाणी आज बटाट्यांसाठी आवक आपल्याला कमी पाहायला मिळालेली आहे. त्याचबरोबर दर जे आहेत या ठिकाणी आज मोठ्या प्रमाणावरती वाढलेले आपल्याला पाहायला मिळतात. तर आज कमीत कमी 15 गाड्यांची या ठिकाणी आपल्याला आवक पाहायला मिळालेली आहे. त्याचबरोबर दरामध्ये मोठा बदल या ठिकाणी आज आपल्याला पाहायला मिळालेला आहे. तर आवक कमी झाल्यामुळे या ठिकाणी दर जे आहे ते आज बटाट्याचे दर कमीत कमी ते जास्तीत जास्त कितीपर्यंत दर मिळालेले आहेत. जर आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला gultekadi market yard Pune या ठिकाणी रोज शेतमालाचे दर पाहायला मिळतील. या ठिकाणी आपण पाहू शकता, उष्णतेमुळे या ठिकाणी आपल्याला बटाटा नासण्याचे प्रमाण या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. तर पाहू शकता क्वालिटी या ठिकाणी चांगल्या क्वालिटीमध्ये बटाटा असून देखील या ठिकाणी आपल्याला नासण्याचं प्रमाण या ठिकाणी वाढलेलं पाहायला मिळते. त्याचबरोबर आज गाड्यांची आवक कमी झाल्यामुळे या ठिकाणी बटाट्याच्या दरात मोठा बदल या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. तर कमीत कमी आज बटाट्यासाठी साधारणतः 23 रुपये किलो ते जास्तीत जास्त 25 रुपये किलो या ठिकाणी आपल्याला आग्रा बटाट्यासाठी दर पाहायला मिळते. तर या ठिकाणी आपण पाहू शकता आवक या ठिकाणी आपल्याला घटल्यामुळे या ठिकाणी भावामध्ये या ठिकाणी बदल पाहायला मिळतोय. तर क्वालिटी पाहू शकता, क्वालिटीनुसार या ठिकाणी आपल्याला दर जे आहे ते या ठिकाणी तेजीत पाहायला मिळते. तर कमीत कमी या बटाट्यासाठी आपल्याला साधारणतः 24 रुपये किलो या ठिकाणी आपल्याला दर पाहायला मिळतोय. तर क्वालिटी पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये या ठिकाणी आपल्याला मोठा बटाटा पाहायला मिळतोय. तर या ठिकाणी आपण पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये या ठिकाणी आपल्याला बटाटा पाहायला मिळतोय. तर क्वालिटी आपण चांगल्या क्वालिटीमध्ये या ठिकाणी आपल्याला बटाटा पाहायला मिळते. तर मीडियम साईजसाठी आज 25 रुपये या ठिकाणी आपल्याला या बटाट्यासाठी दर पाहायला मिळते. तर क्वालिटी पाहू शकता, त्याचबरोबर हा जो बटाटा आपल्याला चांगल्या क्वालिटीमध्ये पाहायला मिळते. त्याचबरोबर दर जे आहे ते या ठिकाणी मोठ्या प्रमाणावरती वाढलेले पाहायला मिळतात. तर आज या ठिकाणी आपण पाहू शकता की मार्केटमध्ये गाड्यांची संख्या कमी आहे. त्याचबरोबर जे पूर्ण जो माल आपल्याला कमी या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतो. तर गाड्यांची संख्या कमी असल्यामुळे या ठिकाणी बटाट्याच्या भावामध्ये प्रचंड या ठिकाणी वाढ या ठिकाणी आज पाहायला मिळालेली आहे. तर आवक पाहू शकता, त्याचबरोबर या ठिकाणी पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये या ठिकाणी आपल्याला मोठ्या साईजमध्ये बटाटा पाहायला मिळतो. तर या बटाट्यासाठी 24 रुपये किलो या ठिकाणी आपल्याला दर पाहायला मिळालेला आहे. तर क्वालिटीमध्ये आज आवक कमी झाल्यामुळे मोठा बदल या ठिकाणी आज आपल्याला पाहायला मिळतो.